Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एक खास हा उपाय आहे तो करायचा आहे, या संदर्भात आपण माहिती आहे ती पाहणार आहोत. बघा, आता मार्गशीर्ष गुरुवार हा तिसरा गुरुवार हा असणार आहे, तो म्हणजे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मार्गशीर्षमधील हा तिसरा गुरुवार असणार आहे. तर या तिसऱ्या गुरुवारी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या चरणी आहे ते हे एक फूल आणि त्यासोबत आपल्याला एक ही वस्तू घेऊन त्यावरती एक खास विशिष्ट प्रकारची सेवा आहे ती सांगितली गेलेली आहे. तर ती सेवा आहे ती करायची आहे आणि नंतरच हे आपल्याला त्यांच्या चरणी आहे ते अशा पद्धतीने आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तर ते आपल्याला कशा पद्धतीने अर्पण आहे ते करायचं आहे, ते का करायचं आहे, कारण की आपल्या जीवनामध्ये ज्या काय येणारे ज्या संकट असतात, जी काय दुःख असतं, विघ्न असतं, तर ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर आपली कोणती इच्छा असू द्या, अपेक्षा असू द्या, तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची सेवा आणि उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे हे संपूर्ण पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आहे तो स्किप न करता पूर्णपणे पाहावा लागेल, त्याच वेळेस तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. मार्गशीर्ष गुरुवारी आपण माता लक्ष्मीची मनोभावे पूजा आहे ती करतो, पूजा मांडणी करतो, त्याचबरोबर आपण कहाणी वाचनही करतो. पण त्याचबरोबर माता लक्ष्मीला अगदी मनापासून आपण जर सेवा जर केली, तिला अगदी मनापासून आपली इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी असा एखादा जर विशिष्ट उपाय जर केला की त्यामुळे ती प्रसन्न होईल आणि तिला आवडणारी जी सेवा आहे ती जर आपण जर केली तर ती आपल्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच आहे ते पूर्ण करते. बघा, आपण फक्त एवढं असं केलं म्हणजे आपल्याला खूप मोठं असं काही मिळणार आहे किंवा आपल्याला असं खूप मोठ्या प्रमाणात पैसे आहेत हे असं मिळणार आहे असं नाही. पण काय होतं की आपण ज्यावेळेस अशा प्रकारच्या सेवा आणि उपाय करतो त्यावेळेस दैवी आशीर्वाद, जी दैवी शक्ती आहे तर ती आपल्यासोबत असते आणि आपण जे कर्म करतो, जे कार्य करतो, जे काम करतो त्यामध्ये जर आपल्याला जर दैवी आशीर्वाद जर आपल्या जर सोबत असेल तर ते कार्य, जे काम आहे ते आपलं पूर्णपणे निर्विघ्नपणे आहे ते पार पडतं. कारण दैवी शक्ती आणि आशीर्वाद आहे तेही आपल्यासोबत असणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे अशा प्रकारचे उपाय आणि सेवा आहे ते आपल्याला वरचेवर आहे ते करायचे असतात आणि दैवी शक्ती आणि आशीर्वाद आहे तो आपल्यासोबत आहे तो आपल्याला मिळवायचा असतो. त्यासाठीच आपल्याला हे उपाय आहे ते करायचे असतात. तर आता तो उपाय आहे तो आपल्याला कशा पद्धतीने आहे तो करायचा आहे. तर माता लक्ष्मीच्या चरणी आपल्याला हे एक फूल आहे ते अर्पण करायचं आहे. तर ते फूल आहे ते आपण गुरुवारीच आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. तर ते फूल आहे ते आपण गुरुवारी तुम्ही आहे ते त्याच दिवशी आहे ते आणू शकता किंवा तुम्ही आदल्या दिवशी जरी आणून जरी ठेवलं तरी चालेल. तर ते फूल कोणतं आहे, तर ते फूल म्हणजे गोकर्णीचं फूल आहे, तर ते आपल्याला आणायचं आहे आणि त्या फुलावरती आपल्याला सेवा उपाय आहेत हे करायचं आहेत. आता गोकर्णीचंच फूल का? आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गोकर्णीच्या झाडाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्णीचं फूल हे धनाची देवी लक्ष्मी माताशी संबंधित असल्याने आपल्या घरामध्ये गोकर्णीच्या फुलाचा वेल जर लावला तर आर्थिक समृद्धी आहे ही आपली वाढते आणि गोकर्णी ही अतिशय शुभ व पूजनीय असल्याने तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराट आहे ती राहते आणि भगवान विष्णू यांची अखंड कृपा आहे ती आपल्या घरावरती राहते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत आहे ती राहत असते, त्यामुळे आपण माता लक्ष्मीला गोकर्णीचं हे फूल आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आता हा उपाय आहे तो आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे तर ते आता आपण पाहूया. तर उपाय आपल्याला करण्यासाठी सर्वप्रथम आहे ते आपल्याला काय करायचं आहे की आपली गुरुवारची जी पूजा मांडणी आहे ते आपल्याला सर्व काही विधिवत आहे ती व्यवस्थितपणे सर्व काही मांडून घ्यायचं आहे. आणि हा उपाय आहे तो तुम्ही अगदी सकाळी केला तरी चालेल, तुमची पूजा मांडणी झाल्यानंतर, किंवा तुम्ही संध्याकाळी दिवस मावळण्याच्या म्हणजे प्रदोष काळामध्ये जरी केला तरीही चालू शकतो. आपल्या इच्छेनुसार आहे तो आपल्याला ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की ते गोकर्णीचं एक फूल आहे ते आपल्याला घ्यायचं आहे आणि कुंकू आहे ते घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं आपल्याला गुलाबजल आहे ते टाकायचं आहे आणि ते थोडंसं ओलसर आहे ते आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे कुंकवाचा गंध आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात जरी केला तरीही चालेल. आणि त्यामध्ये ते गोकर्णीचं फूल आहे ते आपल्याला त्यामध्ये आहे ते आतमध्ये आहे ते असं बुडवून घ्यायचं आहे, ते ओलसर आहे ते करून घ्यायचं, जेणेकरून त्या फुलाला तो गंध लागेल अशा प्रकारे आहे ते घ्यायचं आहे. आणि ते घेऊन आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये आहे ते घ्यायचं आहे आणि आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केलेली आहे त्याच समोर आहे ते आपल्याला बसायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला अकरा अक्षदा आहेत ह्या घ्यायच्या आहेत. अक्षदा घेत असताना ते आपल्याला पिवळ्या आहेत ह्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे अख्खे तांदूळ असतात ना न तुटलेले तर ते आपल्याला अकरा एकूण घ्यायचे आहेत. तर ते थोडेसे पिवळे आहेत हे करून घ्यायचे आहेत, त्याला हळद आहे ते लावून घ्यायचे आहे आणि त्या ज्या अक्षदा आहेत हे आपल्याला त्या फुलामध्ये आहेत हे आपल्याला टाकायच्या आहेत. आणि ते फूल आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन आपल्याला आता ही सेवा आहे ती त्याच्यावरती करायची आहे. सेवा करण्यासाठी आपल्याला कमलात्मक मंत्र आहे माता लक्ष्मीचा, तोही आपल्याला एक माळ आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र आहे तोही आपल्याला एक माळ आहे तो करायचा आहे. आणि श्रीसूक्त आहे याचं पठण आहे ते आपल्याला एकदा करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचंही पठण आहे ते आपल्याला एकदा आहे ते करायचं आहे. नंतर आपली जी कोणती इच्छा असेल किंवा एखादी तुमची समस्या असेल, कोणतं विघ्न असेल, कोणती अडचण असेल तर ते आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना आहे ते आपल्याला सांगायचे आहे. आणि यानंतर आपण ते जे फूल आहे ते माता लक्ष्मीच्या चरणी आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. नंतर आपण ते फूल आहे ते दुसऱ्या दिवशी आहे ते उचलायचं आहे आणि एक लाल कापड आहे ते घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला ते फूल आहे ते बांधायचं आहे. आणि बांधल्यानंतर ते फूल आहे ते आपण देवघरामध्ये तुम्ही तेथेच खाली आहे ते ठेवू शकता, देवघराच्या खाली किंवा देवघरामध्ये कुठे तुम्हाला ठेवण्यासाठी जागा असेल तेथे जरी ठेवलं तरी चालू शकतं. किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, व्यवसायाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, तुमचा गल्ला असतो त्या ठिकाणी तुम्ही जरी ठेवलं तरी चालू शकतं. किंवा तुमचं कपाट असेल ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल. किंवा तुमची तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये जरी ठेवलं तरीही चालू शकते. अशा प्रकारचा हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. याने माता लक्ष्मी आहे ते आपल्यावरती प्रसन्न होते, भगवान विष्णू यांची कृपा आहे ते आपल्यावरती राहते. त्यामुळे आपल्याला हा उपाय आहे तो जरूर आहे तो या गुरुवारी आहे तो करायचा आहे. ज्यांना कोणाला या गुरुवारी नाही करणं शक्य होत तर त्यांनी चौथ्याही गुरुवारी जरी केला तरीही चालू शकतो. अशा प्रकारे आहे तो आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे पण अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. नक्कीच हा उपाय आहे तो तुम्ही करून पहा आणि तुम्हाला काय अनुभव येतोय तो नक्कीच नंतर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. श्री स्वामी समर्थ.